भावांनो, एक अशी मनामध्ये कल्पना करू, आ, आपण एखाद्या गावाला जाण्यासाठी बस स्थानकावर बसलेलो आहे, आ, रेल्वे स्थानकावर बसलेलो आहे. आता बस स्थानकावर बसच नाही आणि प्रवासी पण नाहीये आणि बस स्थानकावर अ, रेल्वे स्थानकावर अनाउन्समेंट सुद्धा नाहीये. आता उरली गोष्ट कार, रिक्षा, जे काही ओला गाडी असेल ते ते सुद्धा बंद आहे महाराष्ट्रामध्ये. तर आपण काय करणार? आपण याची कल्पना करूया भावांनो. आणि <laughs> चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलवर पहिली वेळेस माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशनला सेट करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला एक काल्पनिक व्हिडिओ आपण बनवूया. चला सुरुवात करूया. भावांनो, जय शिवराय, नमस्कार. मी दिलीप मिसाळ स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, आपण एखाद्या गावावरती जायचं आपल्याला आणि आपण आलेलो आहे बस स्थानकावरती आणि रेल्वे स्थानकावरती. आता बस स्थानकावरती बस सुद्धा उपलब्ध नाहीये, प्रवासी सुद्धा उपलब्ध नाहीये, रेल्वे स्थानकावर बस स्थानकावर अनाउन्समेंट सुद्धा उपलब्ध नाहीये. आणि हो, ज्या काही छोट्या मोठ्या वाहनं आहे, समजा कार असेल, रिक्षा असेल किंवा ओला असेल, हे सुद्धा सगळ्या महाराष्ट्रामध्ये बंद आहे. तर आपण काय करणार? <laughs> तर एक काल्पनिक मी तुमच्या समोर बोलतोय. तर भावांनो, महाराष्ट्रामध्ये हे सगळं बंद असल्यामुळं तर लोकांची तर एक तारांबळ उडणार. दुसरी गोष्ट, लोकांना आपल्या घरी जाण्याची मनामध्ये लगबग असणार. आणि त्याच्यानंतर एक गोष्ट अशी आहे की रेल्वेवाल्याचं जे रेल्वे डिपार्टमेंट आहे, एस टी महामंडळ आहे, त्यांचं नुकसान होणार. त्यानंतर जे काही <clears throat> छोटे कार आहे किंवा जे काही वाहन आहे त्यांचे पण नुकसान होणार, भरपूर नुकसान होणार. मग ते कमवणार काय? महाराष्ट्रामध्ये जे जाणारे वाहन आहे, जे दळणवळण करणारे जे अ, जे मोठाले वाहनं आहे, तर ते त्या लोकांचं पोट कसं भरणार आणि इतर शहरामध्ये हा शेतकऱ्याचं खाद्य कसं पोहोचणार हे, आणि शहरातले लोक जगणार कसे, <laughs> हे तुम्ही विचार करायला पाहिजे भावांनो. आता तुमचे जे कार बंद आहे, जे काही वाहनं बंद बंद आहे, जे काही तुमचं ट्रेन बंद आहे, तुमचं नुकसान होतंय. मग तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी देतात, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला सड लागती, तेव्हा आमचं नसेल होत का नुकसान? आता भावांनो, आता जे प्रवासी लोक आहे, जे मोठे व्यक्ती असतात, तर ते नोकरीवर जे कामगार बंधू असतात, तर ते एरोप्लेनचे तिकीट सहज फाडू शकतात. पण जे जाणार येणारे गरीब घरातला माणूस आहे, तर तो एरोप्लेनचे तिकीट कुठून फाडणार? आणि भावांनो, <laughs> एक कल्पना केली आपण, बस, ट्रेन आणि जे काही स्थानकावरील इतर लोक आहे, अनाउन्समेंट करणारे, ते जर नसले तर आपलं कसं होणार? भावांनो, अरे यांच्याच अनाउन्समेंटमुळं, यांच्याच बसमुळे आपल्याला इतर प्रवाशांना गावामध्ये जायला भेट भेटतंय आणि आपण या गावून तर त्या गावाला बस आणि ट्रेनद्वारे प्रवास करतो. आणि अनाउन्समेंट जरी नसला ना भावांनो, तर आपल्याला बस कशी कुठं आली आणि बस कशी येईल, बस कोणत्या स्थानकावर धावत आहे, रेल्वे कोणत्या स्थानकावर धावत आहे, तर ते आपल्याला ते वेगळंच वाटेल ना. आणि आपण नुसतं बस स्थानकावरती बसून राहू, दुसरं काय असणार आहे? काय कंटाळून कंटाळून एक दिवस आपण आपल्या राहत्या ठिकाणी परत वापस जाऊ. ही आपले हे माझा एक काल्पनिक व्हिडिओ आहे भावांनो. तर भावांनो, प्रत्येकाला प्रत्येकाचं नुकसान भरपाई करण्याची गरज असते. आता जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेनेचं सरकार होतं, तर तीन चार महिने दिवाळीपासून तर लगे एप्रिलपर्यंत बसचा संप चालू होता, तर किती नुकसान झाले असेल एस टी महामंडळाला, हे तुम्ही विचार करायला पाहिजेत ना. आणि सर सरकारचं जे बजेट आहे, तर त्या बजेटमध्ये पण घसरण होते भावांनो. नुकसान सरकारचं पण आहे, नुकसान जे सोशल म्हणजे आपले वर्कर आहे, कामावरचे ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल, त्यांचं पण नुकसान आहे भावांनो. असं आपण एक अ, कल्पना केली, पण त्या कल्पनेनुसार आ, भावांनो, हे बस अन ते नसलं तर मग आपल्याला गावाला कसं जाता येईल आणि ट्रेनमध्ये पण कसं जाता येईल, हे आपण विचारायला विचार करायला पाहिजे. आणि हो, एरोप्लेनवरती तर आपण ए तिकीट फाडू शकत नाही. विमान पण बुक करू शकत नाही. आणि हो, खेड्यागावात जाण्यासाठी विमान विमान रनवे तर उपलब्ध नाहीच ना भावांनो. हे तुम्ही विचार करायला पाहिजेत ना. बाकी तुम्हाला भावांनो व्हिडिओ कसा वाटला माझा काल्पनिक व्हिडिओ आणि माझे विचार कसे वाटले, तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये भावांनो, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले असेल, जर तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असाल तर चॅन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि शेअर करा व्हिडिओला. Bye bye. जय शिवराय. काळजी घ्या. बस आणि ते धावत राहतील, सलग धावत राहतील. दिलीप भाऊ काय म्हणतोय तुमच्या मनाला वाटत असेल. भेटूया भावांनो. राम राम. टाटा. आ.